आपल्यापैकी बहुतेकांना प्रॉडक्टिव्हिटीबद्दल एकच गोष्ट शिकवली गेली आहे. आयुष्यात पुढे जायचं असेल, जास्त काम करायचं असेल, जास्त यश मिळवायचं असेल, तर एकच मार्ग आहे, शिस्त. स्वतःला अजून पुश करा, लवकर उठा, मन नसतानाही काम करत राहा. आणि तरीही जर काम होत नसेल तर चूक तुमच्यात आहे असं आपल्याला वाटायला लावलं जातं. तुम्ही आळशी आहात, तुमचं लक्ष टिकत नाही, तुमच्यात मोटिवेशनच कमी आहे. पण जर मी तुम्हाला सांगितलं की ही पूर्ण कथा उलटी आहे तर? याच प्रश्नापासून सुरुवात होते अली अब्दाल यांच्या फील गुड प्रॉडक्टिव्हिटी या पुस्तकाची. हे पुस्तक असं विचारत नाही की मी स्वतःला जास्त मेहनत करायला कसं भाग पाडू, तर ते विचारतं, मी प्रॉडक्टिव्हिटी अशी कशी डिझाईन करू शकतो की ती चांगली वाटेल? कारण या पुस्तकानुसार आणि मानसशास्त्रीय संशोधनानुसार चांगलं वाटणं हे प्रॉडक्टिव्हिटीचं बक्षीस नाही, तेच तिचं इंधन आहे. या व्हिडिओमध्ये मी फक्त या पुस्तकातील कल्पना काय आहेत ते सांगणार नाही, तर हे पुस्तक त्या कल्पना कशा समजावून सांगतं, कशा प्रकारच्या कथा, उदाहरणं आणि रोजच्या आयुष्यातल्या परिस्थिती वापरून आपली विचारसरणी बदलतं हे मी सांगणार आहे. जर तुम्ही कधी काम टाळण्याबद्दल अपराधी वाटून घेतलं असेल, जर तुम्ही बर्नआउट अनुभवलं असेल किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की प्रॉडक्टिव्हिटी सिस्टम्स तुमच्यासाठी कामच करत नाहीत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पुस्तकाची सुरुवातच पारंपरिक प्रॉडक्टिव्हिटी मानसिकतेवर प्रश्नचिन्ह लावून होते. अली अब्दाल स्वतःच्या आयुष्याबद्दल बोलतात. जेव्हा ते मेडिकल स्टुडंट होते, बाहेरून पाहिलं तर ते खूप प्रॉडक्टिव्ह वाटायचे, चांगले मार्क्स, अचीव्हमेंट्स, सगळं काही योग्य. पण आतून ते भीती, ताण आणि प्रेशरवर चालत होते. त्यांचं मोटिवेशन आनंदातून येत नव्हतं, ते भीतीतून येत होतं, फेल होण्याच्या भीतीतून, मागे पडण्याच्या भीतीतून. या मानसिकतेत आराम ही लक्झरी होती आणि मजा म्हणजे वेळेची उधळपट्टी. ते सांगतात की हा मार्ग थोड्या काळासाठी चालतो. काही आठवडे किंवा महिने तुम्ही स्वतःला ओढून नेऊ शकता, पण एक टप्पा असा येतो की भिंत लागते, मोटिवेशन गायब होतं, काम पुढे ढकललं जातं आणि मग अपराधीपणाची भावना सुरू होते. पुस्तक याच्या अगदी विरुद्ध अनुभवही दाखवतं, जसं की ते यूट्यूब व्हिडिओ बनवत होते, नवीन कल्पना ट्राय करत होते, क्रिएट करत होते, प्रयोग करत होते. त्यावेळेस त्यांना स्वतःला जबरदस्ती करावी लागत नव्हती, शिस्त लावावी लागत नव्हती. ते काम करायला उत्सुक होते. तासनतास निघून जायचे आणि थकवा जाणवत नव्हता. आणि विशेष म्हणजे कामाची गुणवत्ता जास्त चांगली असायची. इथूनच पुस्तकाचा पाया घातला जातो. प्रॉडक्टिव्हिटी वेदनेतून येत नाही, ती ऊर्जेतून येते आणि ऊर्जा येते चांगल्या भावनांतून. पुस्तक आपल्याला शिकवतं की आनंदाला कामानंतर मिळणारं बक्षीस मानणं थांबवा, आनंदालाच सुरुवात बनवा. जेव्हा आपण जिज्ञासू असतो, जेव्हा काम मजेशीर वाटतं, जेव्हा आपल्याला स्वतःवर विश्वास असतो, तेव्हा आपला मेंदू वेगळ्या पद्धतीने काम करतो. आपण जास्त क्रिएटिव्ह होतो, जास्त वेळ टिकून राहतो आणि गोष्टी चुकल्या तरी लवकर सावरतो.
यानंतर पुस्तक अशा गोष्टींबद्दल बोलतं जे आपल्याला ऊर्जा देतात. अली त्यांना एनर्जायझर्स म्हणतात. यातला एक खूप महत्त्वाचा एनर्जायझर म्हणजे प्ले. प्ले हा शब्द ऐकला की आपल्याला मुलांची आठवण येते, पण पुस्तक याला पूर्णपणे नवीन अर्थ देतं. प्ले म्हणजे काम हलक्या फुलक्या वृत्तीने, कुतूहलाने आणि प्रयोगशीलतेने करणं. अली सांगतात की आपण काम सुरू करण्याआधीच ते ओझं बनवतो. आपण स्वतःला म्हणतो, हे खूप महत्वाचं आहे, हे फारच सिरियस आहे, हे परफेक्ट झालंच पाहिजे, आणि मग मेंदू लगेच घाबरतो. पुस्तक अगदी साधी उदाहरणं देतं. उदाहरणार्थ, कामाला खेळासारखं बनवणं. 10 मिनिटांचा टायमर लावा आणि बघा किती प्रगती होते. इतरांची नाही, स्वतःशीच स्पर्धा करा. नवीनपणा आणण्याबद्दलही पुस्तक बोलतं. कधी कॅफेमधून काम करा, कधी नवीन ॲप किंवा वही वापरा. काम तेच राहतं, पण भावना बदलते. अली सांगतात की जे लोक दीर्घकाळ सातत्य ठेवतात ते जास्त शिस्तबद्ध नसतात, ते काम एन्जॉय करतात. काम ओझं वाटलं की मेंदू पळ काढतो. काम खेळासारखं वाटलं की मेंदू ओढला जातो. यानंतर पुस्तक पॉवरबद्दल बोलतं. पॉवर म्हणजे मी हे करू शकतो अशी भावना. आपण विचार करतो की आधी मोटिवेशन येईल, मग ॲक्शन घेऊ. पण पुस्तक सांगतं हे उलटं आहे. आधी ॲक्शन, मग मोटिवेशन. अली सांगतात की जेव्हा आपण छोटे छोटे पावलं उचलतो, तेव्हा आपल्याला स्वतःवर विश्वास वाटायला लागतो. पूर्ण रिपोर्ट लिहा हे भयानक वाटतं, पण एक परिच्छेद लिहा सोपं वाटतं. फक्त फाईल उघडणंही एक जिंकणं आहे. प्रगती दिसली की मेंदू म्हणतो, हे जमू शकतं. पुस्तक सतत सांगत राहतं, प्रॉडक्टिव्हिटी हिरोईक मेहनतीतून येत नाही, ती चतुर डिझाईनमधून येते. यानंतर पुस्तक लोकांबद्दल बोलतं. प्रॉडक्टिव्हिटी आपण एकट्याची लढाई समजतो, पण माणूस सामाजिक प्राणी आहे. अली सांगतात की फक्त इतरांसोबत बसून काम केल्यानेही फोकस वाढतो. को वर्किंग, स्टडी ग्रुप्स किंवा ऑनलाईन बॉडी डबलिंग. कोणी काही बोलत नसले तरी फक्त सोबत असणं फरक पाडतं. पुस्तक सांगतं की मदत मागणं ही कमजोरी नाही, ती ऊर्जा वाचवण्याची पद्धत आहे. यानंतर येतो प्रोक्रास्टिनेशनचा विषय, पण इथे त्याला आळस म्हटलं जात नाही, त्याला भावनिक सिग्नल मानलं जातं. तीन कारणं दिली जातात: अनिश्चितता, भीती आणि जडत्व. काम स्पष्ट नसेल तर ते टाळलं जातं, भीती असेल तर टाळलं जातं आणि कधीकधी फक्त सुरुवात करणं जड वाटतं. पुस्तक उपाय देतं: स्पष्टता, जोखीम कमी करणं आणि फक्त सुरुवात करणं. अली सांगतात की रनिंगची सुरुवात म्हणजे फक्त बूट घालणं आहे. यानंतर पुस्तक आरामाबद्दल बोलतं आणि इथे सर्वात मोठा मानसिक बदल होतो. आराम हे बक्षीस नाही, आराम ही गरज आहे. बर्नआउट मेहनतीमुळे होत नाही, तो आनंदाशिवाय केलेल्या मेहनतीमुळे होतो.
जाणीवपूर्वक विश्रांती घेणं, नाही म्हणायला शिकणं, कमी काम निवडणं, या सगळ्यामुळे प्रॉडक्टिव्हिटी वाढते. शेवटी पुस्तक गोल्सबद्दल बोलतं. अशा गोल्सबद्दल जे घाबरवत नाहीत, ऊर्जा देतात. दूरच्या, आपल्या कंट्रोल बाहेरच्या गोष्टींपेक्षा छोट्या, आपल्या हातात असलेले ॲक्शन्स. या संपूर्ण पुस्तकाचा एकच संदेश आहे: तुमच्यात काहीच बिघडलं नाही. तुम्हाला स्वतःवर जास्त कडक होण्याची गरज नाही. तुम्हाला असे सिस्टीम्स हवेत जे तुमच्या माणूसपणासोबत काम करतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल, जर असे खोल विचार बदलणारे बुक ब्रेकडाऊन्स तुम्हाला आवडत असतील, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे चॅनलला सपोर्ट मिळतो आणि तुम्हाला असेच आणखी व्हिडिओ मिळत राहतील. पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया.